दक्ष पोलीस न्यूज पहिले खाकी मग बाकी रेल्वेच्या चाकांची तसंच मोटारींची दुरुस्तीसह निर्मिती करणाऱ्या नाशिक रोड एकलेरे येथील रेल्वे, चा ये रेल्वे ट्रॅक्शन कारखान्यातील विभागीय गुणवत्ता अभियंत्याला ठेकेदाराकडून लाच स्वीकारताना सीबीआयनं ताब्यात घेतलाय रेल्वेच्या भुसावळ विभागीय व्यवस्थापक डी आर एम इटी पांडे यांनी या वृत्ताला दुजोरा दिला सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार रेल्वे ट्रॅक्शन मशीन कारखान्यातील उत्पादकांच्या पॅकिंगसाठी विविध ठेकेदारांकडून लाकडाचे रॉ मटेरियल मागवले जाते हे मटेरियल अपेक्षित दर्जाचे नसल्यास लाकोणचे निविदा फेटाळल्या जातात या बाबत्चा निर्णय गुणवत्ता नियंत्रण विभागाचे वरिष्ठ अभियंता विजय चौधरी हे मटेरियल पावन्या ठेकेदारकडे चौधरी यांनी निविदा मंडळीसाठी पाठ मागितली ठेकेदारांना पुणे सीव्ही कार्यालय भागाचे वाय पी ए आर जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली पथकानं रेल्वे ट्रॅक्शन नाशिक रोड कारखान्याबाहेर सापळा रचला सांगळी ट्रॅक्शन मशीन कारखान्याच्या बाहेर चहाच्या टपरीवर चौधरींनी तक्रारदाराकडून पंधरा हजार रुपये ला स्वीकारली यावेळी सीबीआय पथकानं त्याला पकडलाय पथकानं त्यास पुण्याच्या कार्यालयात नेला न्यायालयानं दोन दिवसांची कोठडी सुनावली असून आणखी किती लोकांच्या पैशांवर विजय चौधरी यांनी लाचखोरीच्या माध्यमातून डल्ला मारलाय हे चौकशी अंतिम उघडकीस येईल या प्रकारामुळं कर्शन मशीन कारखान्यात एकच खब उडाली नितीन बोराडे दक्ष पोलीस न्यूज नाशिक